तर सगळा मूडच गेला कामाचा. आम्ही आलेलो मित्राची वैरण तोडायला, तिथं एक खोडवं होतं बघा. शिंगटेवाडी आयला हाय जायचं आहे का शिराळा? तिथं गेल्या विचार की दाजीच. आणि तिथंपर्यंत वैरण तोडली आणि इतका मूड गेला. मला काय वाटलं पहिल्यांदा की कोयता बसला बुटाव, म्हटलं जाऊ तिकडं, काम करत करत कळालं नाही. आणि परत म्हटलं अंगठा का दुखायला लागला आहे, तरी बूट फाटला आहे बघा ह्यो. बूट फाटून हे असं काम झालं बघा आपलं अंगठ्याचं. त्यामुळं सगळा मूडच गेला कामाचा. आता वजी बाहेर काढायची आहे ती, बाहेर शीट लागली वजी बाहेर न्यायला. आणि हो, महत्त्वाचा शेअर करायचा आहे. काल आपण काल जो व्हिडिओ बघितला मग ते आपण गेलेलो वाटेगावला, आणि वाटेगावातच बादल आणि पेलवान, पेलवानच नाही, बादल आणि पेलवान दोन नंदी आहेत, म्हणजे टॉपचं नंदी आहेत. बादल दोन वेळा हिंदकेसरी झाला आहे आणि पेलवान एकदा काय हां, म्हणजे असं कळायला म्हणजे तिथं गेलो ते व्हिडिओ बघाच पुढे तुम्ही. तर त्यांचं पण जाता जाता दर्शन घेतलं बादलचं आणि पेलवानचं. पेलवान आजारी होता त्यामुळे त्यांनी थांबवलेला. ते आता म्हणजे 15-20 दिवसात काढणार व्यायाम देऊन. म्हणलं जाता जाता मग आपलं त्या दोन नंदीचं दर्शन घेतलं. रायबा शेटला काय उतारलं नाही खाली, म्हटलं आपलं जाऊ दे, रायबा त्या सानिध्यात तरी गेला. मग म्हटलं काल सोडणार होतो त्याच व्हिडिओत, खरं व्हिडिओ लय मोठा झाला असता, 1.5-2 तासाचा व्हिडिओ झाला असता. म्हटलं आज शेअर करावं. चला इथनं पुढं बघून घ्या. आता कसं तरी नेली पाहिजे मला ओजी बाहेर. आयला जोरात कापले राव. होय का? आत्ता काय नाही वाटणार मला, परत आंघोळ केल्यानंतर कळणार विषय काय आहे. चला असू दे. हा आबाळ आलं, त्याच्या आधी आम्हाला वैरणी भरलीच पाहिजे, नाहीतर होईल अवघड, ट्रॅक्टराने अडकायचा. आई नाद करते काय भाई शेठ, एवढं झाले बघा, डम्पिंग भरले आता फुल. आणि मी भैया शेठ, सूरज शेठ आणि हे पाहुणे शेठ, आम्ही तिघांनी भरले. नाव काय पाहुणे शेठचं? नाव काय रे तुझं? अनुराग शेठ. या चौघांनी आम्ही डम्पिंग भरलं. पाहुण्यानं मला वाटतं अर्ध्याच्या वर भरले. हा ना रे? चला पाहुणं का असते.
ठीक आहे की कोयतान ती.
ए तुझं का चार शब्द महत्वाचं सांग की रे. पाहुणे ऐ हो इकडं बघा की, शिकून काय
काय फायदा नाही.
शिकून काय मला फायदा नव. शिकून जेवढा पैसा मिळत नाही तेवढा मला कामात जाऊन पैसा मिळतो. असं असते बघ रिलॅक्स, काम करायचं आणि झोपायचं.
चला
मामा उद्या कपडे घेऊन ये.
कपडे घेऊन दे. आईला. दिवाळी आली की जवळ आता. चोर तर चोर बघा, चोर वैरण घेऊन आलो. चोर बघा किती वजी घेऊन निघालाय, 4 वजी. तर भैया शेटनं एक खोंड आणलंय, ते आता उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करतो. खोंडाचं नाव आहे सर्किट नाना. म्हणजे आणून मला ते 4 दिवस झाला नाही, 4 दिवस झाला आपण अजून शेअर केलेला नाही, कारण उद्या पवनी टाकायची त्याला आणि रायबाला, तेव्हा तुम्हाला खोंड दिसेल. ए रायबा शेट पहिल्यांदा बघितलं असेल असं पुढनं गाडीतनं ये. होय शिवपार्वती चला. तर आम्ही आलेलो आहे बादल बघायला आणि बांधायसाठी सोय कशी केली.
हो थांबा, हो मी नाही येणार.
चल की आहे की
आपल्या आव आमच्या चिक्यागत असला म्हणजे झालं कल्याण.
तर हे बघ बैल बांधाय कसं केलंय.
थांबा की इकडे बाजूला, चला कुठं
आहे का काय झालं? कुत्रं म्हणल्यावर लय बाबा. कुठे बादल?
मग इथं का आलायसा तुम्ही? ही बाई भुकला का काय?
नाही नाही.
ही बारकी बारकी खोंड आहेत का कोण आहे? श्रीश
अरे ही कोणाची? होय?
बैल खोंडच.
शेव काय हे बघ कशी आहे ते आहे का?
चिंडुकला बघा की आपल्या बारक्या गत.
कसं बसलाय?
सेम आहे बारक्या गत. त्याचं तोंड वेगळं आहे हो खरं.
मोठा आहे तोंड अगं.
तो काय आहे? गाय आहे का?
आणि हे कसं केलं बघ की.
कोंबड्यासनी बस.
लय.
आपण पण असलं करायचं.
आणि भैयानी छकडा कसा लावलाय बघा. आणि आपला छकडा 3 छकडा आहे.
भैया छकडा कसा लावलाय बघ की. भैया आला का तिनं ही बघ की सिस्टीम, म्हणजे वर फळ्या पण आहे आणि वर पत्रा पण आहे. वर कोंबड्या येते जो
कोंबडा. चला बघून येऊया.
भारी गाडं होय ते कोण कसलं बी लांबड हो घे.
लक्षाला बघायला
चला बादल बघा. हे इथं ना भैया, मी म्हटलं आपल्या वाटलं ना घर आहे इथं वाटलं असं वाटलं. ह्यो पेलवाना नाही आणि हो का ह्यो बादल
आपल्या रायबागत केलं रे.
कसं आहे मारत असेल. हा नंबर टाकायचा जागा आहे का बघ.
होय कसं आहे?
ही अशी असते पळाव बैल नंबरातली.
आपल्या रायबागत आहे तुझ्या शरीर.
तुला सगळं आपल्या रायबागत दिसणार. लक्ष बघितलं पण म्हणणार आपल्या रायबागत लक्ष आहे. असा होईल रायबा बघ.
जा त्याला हात लावा जाऊ.
नाही बाय मार्क असेल.
नाही.
बघ असा असं मी रायबा
कुठला उभा राहिला इथं.
उभा राहिला तसा नाही रे भाई.
लई तर आहे पहिलवान.
डोळे बघा की.
तिनं खाली पाला बिला बघ कसा टाकलाय.
आणि हिंद केसरी बादल.
असं पाहिजे.
हिंदकेसरी बादलच की.
दोन्ही पण हिंद केसरी.
ह्यो पेलवान पण
लय पाहिला.
कधी काय तर झालं ना, आजारी होता.
तिथे आजारी पायाला लागला डागलेला आहे.
झालं नाही सगळं.
झाला तर आणि आता आणि बाज्या गतच आहे पाणी.
भाज्या किती जाईल?
आता सगळा झाला की असा आजारी पडतो.
हा बक्षीस बक्षीस दुसरीकडे लावली असतील ना.
केदार केसरी पण पाहिजे.
बरं शेट.
बसा की पुढे.
हे बघा बादल मधला कोण आहे मधला?
ते आता घेतले.
सारखं यांचं घेणं देणं चालू असतं या.
आणि किती बैल आहे त्यांच्यात.
होय.
पळणारीच
लय पळतंय पण.
ही पळते लय ग.
काय करतात? खान बघा की.
घेऊया का आपण इकडे बक्षीस बघ.
हम्म.
आता तो अजिबात पळवत नाही मग आला मग आपल्याकच काम आहे यांचं.
आदतमध्ये नाही पळवत. अजिबात नाही.
काय नाहीत.
आदतमध्ये पळवत नाहीत. मा हा.
श्रीषा काय म्हणत्या, असलं शेड करायचं आणि घर असं मागं बांधायचं, लय छान वाटतंय.
वा, भारी वाटते का नाही ते? ओही शेड करायचं आहे.
होय अहो.
आता इथं बघू शकता, इथं शेड आहे आणि इथं घर आहे बघा. इथं पाठीमाग म्हणजे बाहेर आली की
रायबाजवळ काय म्हणत्या, तुला पाहिजे तर रायबाजवळ बसू शकतेस. किती विचार करतेस तू माझा.
बाबा रायबा पाकच पळायचा नाही त्या लाडा लाडा सोट्या. तर मोठ्या लक्षाचं दर्शन घ्यायला निघालेलो जाता जाता, म्हणजे ह्या रूटला आहे ना मोठा लक्ष. मग जाता जाता बादलचं पण म्हणलं आम्ही मग ह्याच्यातच बघतोया कसं जवळनं पहिल्यांदा बघितलं आम्ही मैदानात वगैरे नंबर वगैरे काढलेलं ते ह्याच्यातच बघितले मोबाईलवर.
व्हिडिओ. आणि आम्हाला कसं, आम्ही ह्या क्षेत्रात नवीन असल्यामुळे ह्यासनी पण एवढी माहिती नाही की कुठला नंदी आता काय आहे, काय काय एवढं कळत नाही.
होय.
आणि मैदान पण आपले आता तुम्ही बघताय पाकच कमी आहेत, आपला बाजी आजार आहे. आणि मग आता राकेश भाऊजी म्हणलं नाही, आधी आपण इथंच थांबायचं, आधी नंदी बघा म्हणलं चालतंय.
तर
दादा तुमचं नाव काय?
नाव
अविनाश चव्हाण. तर बादल ह्यांचा आहे आणि आणि पेलवान लय आहे ती बैल.
बादल यांचं आहे. आणि पैलवान
आता दाखवली की मागाशी आपण ही सगळे तुमचे आहेत.
लय बैल. तर दादा तुमची सगळी म्हणजे हे ना सगळे नंदी दाखवा आणि त्यांची कारकीर्द पण सांगा. हिंद केसरी आहेत.
होय, हा हिंदकेसरी आहे, पेलवान हिंदकेसरी म्हणजे 2023
हा पण हिंद केसरी झाला आता 2000. हो, आता म्हणजे 2024 25.
23-25 म्हणजे बादल दोन वेळा हिंदकेसरी झाला आहे आणि बकासूरच्या गळ्यात पण पळाला नाही.
होय. हो, बकासूरच्या गळ्यात.
किती वेळा पळाला तरी?
बकासूरच्या गळ्यात एकदा पळालाय, मथुरच्या गळ्यात एकदा.
परवा दिवशी आलेलं का बकासूर इथं?
नव्हतं आले ते तिकडे गेले.
नाही, तिकडच गेलेत काय?
हो.
तर ती मधलं वासरू कुठून आणलं तुम्ही? हो काही
ते सुंदर तानाच्या
आदत आहे का?
नाही, आता दुसरं झालं, त्यात टाकला.
दुसरं झाले मला मग ते आता हे, म्हणजे माझ्याबरोबर मित्र वगैरे आलेत का ते मग तिथलं स्पीड आहे त्याला.
हो, पळतं ते.
देणार आहे?
नाही, ते आहे पण सेटनेच घेत.
शेटने घेतले.
बघा की एखादा पैरा आपला व्हावा नाही तर एखादा.
फेरा तरी चांगल्या स्पीडच्या नंदीवर.
हा बाबरे काय पळतो यानं सांगितलं का नाही? सांगितलंच का नाहीस?
बाबऱ्याचं म्हणलं, बाबऱ्यावर एखादा नंदी म्हणलं फेरा तरी टाकूया, कसा पळतोय काय.
हिंदकेसरी पण ते जरा आजारात होता, त्यामुळे आता काढलेला.
तेच काय पेलवान बघितला बघा मी देखत पाहिलेला.
हो.
तिथं भैयांच्या जवळ होता.
आणि परत काय पायाला काहीतरी इजा झाली ना.
हो, पायाला इथं जरा.
ही कशी आहेत तीन. आणि इकडं
मग या की दादा.
हे म्हणजे शिव अवताचा बैल ना शिकवायला.
तो हे शिकवायसाठी ठेवलाय.
हां,
पळतो पण म्हणजे त्यांना सरळ रेषेत वगैरे आणणं सगळं काम करतो.
तो पळतोय हो पण, पळतोय हो पण. होय. होय, तो बादलला, पैलवानला ते हो, व्यायामला त्या संदर्भात.
सगळ्यांना शिकवलं मग त्यासनी. तर तुम्ही व्यायाम काय घेता?
व्यायाम तालीम, आऊत सगळं.
तालीम म्हणजे
तालीम म्हणजे?
तालीम देतो, म्हणजे प्रॅक्टिस देतो, फेर टाकतो.
हा हा, फेरे टाकता.
फेर आणि आऊत,
हा, आणि आवताला झोपतो, नांगरीला, पाट्याला, पवनीर घालतो.
म्हणजे आपण जे घेतो ते व्यायाम सगळं.
होय, छकडीला पण चालू.
छकडीला चालवताय? किती किलोमीटर असं काय असते?
तरी 5-7 किलोमीटर चालू होती.
आणि या पावसाळ्यात कसं नियोजन करताय?
पावसाळ्यात काय आहेच की नियोजन. पावसाळ्यात कुठं पाऊस उघडला तर नांगरीला झोपतो, नाही तर मग छकडीला झोपून चालू.
होय काय?
होय, बसून नसते त्यांचं.
हम्म. मग ही शेत कुठली तुमची रिकामी ठेवताय का त्यासाठी स्पेशल?
शेती रिकामी असेल तिथेच हाणायचं, म्हणजे आपल्याला कोण काय बोलत नाही.
हां हां,
हा हा हा.
त्यांची बी रानाची मेहनत होत्या.
मेहनत पण होते आणि गावाचं नाव होतंय हो.
होय,
<laughs> गावाचं नाव झालंय बैलांच्या मुळं.
सगळं
काय काय गावं जी माहीत नव्हती ती म्हणलं का.
ती माहीत व्हायला लागले बरोबर.
आधी बारकं कुठलं आहे हो?
तुमच्या घरचं आहे का?
बारकं त्या गाईच आहे. हो, त्या गाई.
तुमचं घरचं आहे का हे?
हो ग.
अहो ही सगळी खोंड बैलच आहेत ना नंदी?
नाही, गाय
गई येतोय.
मध्ये ती गाय आहे.
होय.
<laughs> आई म्हणते नंदीच आहे.
नाही, गाय आत एक गाय आहे.
त्या तुझ्या चेहऱ्यासारखा चेहरा आहे.
हा ती आत एक गाय आहे, कसली भारी गाय आहे. अगं लक्ष्मी गोत आहे.
होय, शिंग वेगळी आहे तिची.
ती खोंड आहे.
हा तू म्हशी पण आहे त्या.
ते आतल्या गाईचं आहे आणि बाहेरल्या गाईचं ती खोंड आहे.
ठीक आहे. ही आतल्या गाईचं कालवड आहे.
ही कारवड आहे आणि ती खोंड आहे.
ओ, ही मोठी आहे ती कालवड आहे आणि पुढे ती खोंड आहे.
हा
आता झोपलाय बघा निवांत, त्याची विश्रांतीची आहे.
ते ना मोकळाच आहे तो बघ आहे का
ते मोकळाच असतो ते कधी कंटिन्यू.
काय मोकळाच
होय.
आईच्या पुढ्यात बसतोय.
आहे नाही. शेड पाहिजे का तसं? ही शेड तसं आहे, इथं शेड आहे, इथं शेड आहे,
हो, सोडतेच.
होय.
इकडे शेड आहे. ती काय 2-3 तास सोडतो तेवढं. बरं शेडकडे काय वाटते बघून बघितलं का नाही त्याला? भविष्य आहे का नाही?
बघितलं आहे, पळलं पळलं ते चांगलं.
पळलं ना का?
होय.
म्हणजे पळेल नाही तर राहू देल, पण आता असं शरीर बघितलं तुम्हाला कसं वाटतं
तुमच्यागत काम आहे आमचं, आम्ही आदतमध्ये
होय, शरीर पण पळण्याच्या दृष्टीनं शरीर आहे त्याचे.
भविष्यात काय करेल काय हाय ना?
आहे ना का?
हाय हाय.
आणि आता त्याचा फिटनेस कसा वाटला?
फिटनेस एक नंबर आहे.
हाय ना का?
हाय.
फिटनेस म्हणजे जरा लाडावलेला आहे एवढा दिवशी. आणि आणि तुमच्यागत काम आहे आमचं, आदतमध्ये नाही. तुम्ही आदतमध्ये पळवत नाहीत.
आणि आम्ही पण आदतमध्ये ताप देत नाही लय. आम्ही दात टाकल्यावरच पळू.
नाही काय? ह्याच्या पायाला काय झालं हो?
नाही, ते बसले.
तसं बसतंय.
<laughs> भारी वाटते, प्रसन्न वाटते. हा चला ऊस बघ की.
हम्म.
तुम्ही मक्याच्या गोष्टी वेगळं असं काय नाही काय?
मक्याची घालतच नाही आम्ही.
मग का?
मका घालतच नाही
ते त्यात हे आळ्या येतात ना.
हा,
ते बाकी
ते.
म्हणजे असं काय असतं काय की मकाच घालायचा असतो पळणाऱ्या नंदींना किंवा
तसं काय नसतंय.
खुराक कुठला देता?
तसं काय नसतं.
हा,
कडबाच घालायचं असतं?
हा, खुराक आपला साधाच आहे, खपरी पेंड, डाळ, सातू.
खुराक हे म्हणजे घरा विकत आणत नाही काय?
भिजवून ठेवताय तुम्ही.
नाही, डाळच फक्त विकत आणतो आम्ही आणि सातू बी विकत आणतो, दळून आणतो.
पोतं असं आणत नाही रेडीमेड? म्हणजे तेच की स्वतः तुम्ही करताय मला.
हो, आणि खपरी पेंड.
आम्ही
हे बघ की कसं आहे.
किती महिन्याचा आहे तो?
ठेव.
हं?
त्याला अजून महिना पण झाला नाही.
नाही,
याचं नाव ठेवलं का हो?
नाही अजून ठेवल्या.
आमचा पण आता एक महिन्याचा झालाय.
श्रावणात येईल.
श्रावणात झालाय काय?
हम्म.
मी श्रावण ठेवताय काय?
त्याचं श्रावणच नाव ठेवणार आहे.
आम्हाला पण लई कमेंट आलेत की बारक्याचं नाव श्रावण ठेवा.
तुमच्याच काय ठेवलं ना?
श्रावणात झाला की मग श्रावण ठेवणार.
नाही अजून.
खावा घालायचा बारसं.
बारसं त्याचं नाव सुद्धा चांगलं.
बारसं बघू, रायबागत होणार. रायबाचं नाव 2 महिन्यांनी पडले. चालते, चला जाऊया. आलं खरं तुमची बैठक व्यवस्था आवडली बरं का आपल्याला. हा,
होय, मॅट नाही काय नाही माती.
मॅटचा विषय आहे हे ग.
मॅट आम्ही टाकले.
असं नंदी पुढं, हे असं पुढं, जरा मोबाईल बंद कर.
आणि पुढे
आणि हे असं ऐकत, म्हणजे आपण जे बोलतोय ते ऐकत बसते बघ कशी निवांत.
पुढं आपण मग असं केलं पाहिजे. <laughs> आणि आपण बोलायला हो मान हलवते. हा, होय होय, हा म्हणते.
<laughs> कळतं ते असणे सगळं. आपण बोललेलं कळतं बरं का सगळं.
करतं जनावर काय काय हुशार.
आता तुमचा एवढा नदी पळतो टॉपला आहे, तुम्हाला पाहायला त्रास होतो का?
काय वेळेस होतो की त्रास.
होतो
काय काय जण तुम्हाला माहिती लय दमी होते पायऱ्या. एवढा आमचा दुई खांदी बैल पळून बी बराच त्रास होतो.
म्हणजे टॉपला पळून पण त्रास आहे मला.
त्रास आहे.
खालची काय खालीच की खाली काय खालच्याच बायच्याच ते बघते का. हा हिला ते आता तसं जर एखादा चांगला नदी गावला तरच खालचा वर जाऊ शकतोय.
जाऊ शकतो. आणि या वायदीमुळे बेकार झालं. ज्याची परिस्थिती नाही त्यानं काय करायचं?
वायदी काय त्याने असंच की खालीच पळत राहायचं.
नाही, तयार करायचे नाही काही.
आम्हाला तर वायदी कुणाला द्यायला काय अडचण नाही.
नाही.
काय शेट लोक आमची देतील वायदी,
होय.
होय.
पण त्यासनी तरी बुडवायचं का?
आता या दादाच्या बरं ऑफ कॅमेरा चर्चा झाली आपली.
हा.
तर दादा म्हणले आम्ही 1 रुपया वायदी घेत नाही, लाखान वायदे येते द्या आदतमध्ये पळवा. तरी म्हणले ते 1 रुपया आम्ही वायदी घेत नाहीत. ह्याला ह्याला सगळ्याच देत असत, त्याला पण याला आले असेल नाही.
5 मिनिटांनी लावून दे, 5 मिनिटांनी माणसं बसले निघा तिथे.
होय, येते.
आणि ह्या दादांची फॅमिली केवढी मोठी, 17-18 जण घरात आहेत.
कोणी करा.
होय.
आता बघितलं दर्शन घेऊन आलो बाळूमामाचं.
हा हा चालतंय साहेब, लांब आहे हो.
बाळूमामांचं त्यावेळेस सांगितलं दादांनी, आणि सगळं घरातल्या घरात होते त्यामुळं.
होय.
आणि त्यांचं ही नंदी
आल्या फोन कर मला.
शिव आपला गावातला
हा
बागऱ्या
वाघऱ्या
वाघरे आणि राजे गाडी वरती.
राजा
पळत होती गाडी
होय.
हा,
किती वर्ष पहिला
तेव्हा त्या काळातला येऊ.
5 वर्ष तरी आम्ही एक नंबर सोडला ना अजिबात.
बघा, म्हणजे हे होता त्यांच्या बागऱ्याबरोबर.
सलग. हो हो.
आणि हो इंजान.
हे काय दोन एक वर्ष ह्यो पळाला, मला वाटतं 1.5 वर्ष ह्यो पळाला असेल बैल वाघ आहे ह्याच्यावर.
हां, ठीक आहे.
पुन्हा सदाशिवगडचा बैल पळाला, विष्णू शेटने घेतलेला निवास तात्याचा हिरे म्हणून.
हां हां.
रसवाल्याचा काय दिवस पळाला थोड, म्हणजे 2-3च बैल 4-5 वर्ष पायरे झाला.
होय काय?
हा
तुम्ही बघितला वाघऱ्या पळताना?
हो, बघितलं का?
वाघराईने तुम्ही घडवलाय?
आमच्या नावावर त्याचा दाखला होता. शेणकरांनी घेताना आमच्या दादाच्या नावावर दाखला होता.
त्यांनीच घेऊन दिला आहे.
हे
हो.
बैल एखाद्या आतनं पळतो होता ह्याच्या पैशाने दोन खांदे पळतो.
हा ते म्हटले ते.
मग ह्या दादांना लहानपणापासून नाद आहे का तुमच्या आधी पण तुमच्या घरात नाद आहे?
आमचं तिथं दुसरं भाऊ आहे, ते आता गेले ती.
हा हा हा.
त्यासनी लय अनुभव आहे.
होय, म्हणजे ह्या फॅमिलीला
<laughs>
म्हणजे आपल्या इथं तयार बैल करून आम्ही.
आम्ही लय तो बैल आजारी पडला तर इथनं सायकल येऊन आमचं भाऊ दोन जायचं तिथं
होय.
हा बरोबर आहे.
शेण्यात.
ह्यो बसलाय कसा बघ
त्यांची निगा बिगा कशी आहे बैलाची?
आणि निघा म्हण.
चांगली आहे. आणि ती ऊसाची वैरण वापरतात भैया, मका वापरत नाहीत कारण
व्यवस्था कशी आहे बघ की.
मका घालीत नाही कधी.
किडा आणि हा आणि
हा, ती किडा.
मक्यात कीड आहे
कडबा.
किडा तुम्ही कुठं घालता का?
पुन्हा आपण बरंच.
कुठे घालतो तुम्ही? कुठं?
कुट्टा थोडा जास्त नाही, थोडीशी कुठून घालतो.
थोडा नाही आहे का? अख्खी वैरण पाहिजे.
अखंडच वैरण कातरून
अक्काने जास्त करून टाकतो.
म्हणजे ऊस पण असंच टाकता?
नाही नाही, ऊसाच्या
कांड्या करून टाक. कांड्या करून
हा, बारीक बारीक.
कांड्या करून घालायचं बाहेर.
हो थोडं.
मग आता आपण उसाला शाजा.
<laughs> आमच्या अजून कशात काय नाही हो. आज गुलाल नाही आम्हाला.
हाय की गुलाल.
ए गट आहे की भैया काय नका.
गट हाय, गुलाल आहे. रायबाने केलाय बिंजोडचा, बाजीनं गट काढली ती, पुन्हा ब्रह्मानं गुलाल घेतलाय तीन फेऱ्याचा.
असं पाहिजे हो यांच्यात. मोठ्या मैदानात.
ही हा मोठ्या मैदानाची ही मानकरी.
मोठ्या मैदानात.
ही मानकरी. हे जरा रायबाचं वाटतं लय वेळ उभा राहत नाही, लगेच बसतोय
ह्यानी पण कसता खाल्ली असतील की. होय.
लगेच बसतो.
हो, तो बसतोय.
झोपतोय.
आठ एक बी लगेच बसतो.
लगेच बसतोय.
हा, निवांत आहे, विश्रांती.
तुम्हाला पण पहिल्यांदा त्रास झाला असेल.
आणि ह्याची तब्येत व्हायच आहे आपण म्हणतोय, भरपूर आहे की तब्येत.
होय.
होय.
नाही असं काय बारीक बिरीक.
तिला टेन्शन आहे रे.
हा, रायबाचं
रायबा आहे.
रायबा तब्येत कमी करा म्हणून मागं लागली ती.
बारीक आहे रायबा वाय.
खरं तब्येत कमी होईना झाली त्याची.
होती कमी तब्येत. तुम्ही अवताला झोपीत नाही?
नाही, सगळं करून बघितलं.
नाही, बारीक आहे अजून, तो आदत आहे.
अवताला झोपायचा सारखा.
नाही, त्याचा अंगच धरतंय लगेच. आता अवताला सारखा झोपला आणि एक 10-12 दिवस गॅप पडला नाही परत आणि आहे तसं होतं. पहिल्यापासून त्याचे शरीरच आहे तसं.
एकदा रनिंग चालू झाल्यावर नाही तब्येत हाय तेवढीच राहते तब्येत आधी.
घट्टच नाही, घट्टच झालाय अजून खूप.
होय, तर खाद्य एक टाइमच आहे. मध्ये तर बंद केलं महिनाभर.
एक टाइम खाद्य तीच दोन टाइम खाद्य घाला. खाद्य दोन टाइम पाहिजे.
व्हायचं हा.
व्हायचं व्हायचं घाल. व्हायचं व्हायचं घाल.
त्यातलं निम्म निम्म घाला.
हां हां. पहिल्या पहिल्यांदा तुम्हाला पण त्रास झाला असेलच की गुलालासाठी का नाही?
अहो लय त्रास झाला. आता ह्यो बैलच माहित नाही कोणाला किस्ता पळतो तर पायऱ्या कसं होणार?
होय.
हां हां.
आता व्हिडिओ आहेत म्हणून.
हो.
आणि आता आपल्याला कळते पण की नक्की इन्स्टामुळे की कधी पळलाय.
हा.
वेटिंगवर पैर असतील तुमचे याचं.
पायर होय.
शब्द महत्वाचा असतोय ना.
तर
आता शब्द पाळत नाहीत काय काय.
आम्ही लबाडी करीतच नाही.
नाहीच पाळत आता लय
एकदा दिला की दिला.
बैल आजारी मग तिथे दुसऱ्या दिवशी बैल मैदानात दिसतो.
लय दमणूक देत
वासरू घडवायचं कसं ते विचारा त्यासनी सांगतो.
होय, आता आमचा अजून एक बारका आलाय, एक महिन्याचा आहे आणि आता एक घडवायचंच चाललंय
वासरू
म्हणजे
रायबा.
त्या रायबाला कसा काढवायचा बघितलाय का तुम्ही रायबा?
मी नाही पळताना कधी बघितलं.
हो का इथं अजून काय
पळताना बाहेर आणलाय.
हे बघितलं का आता बघितलं पळताना काय होते आता सांगू का? 10-10 गट जाते ती. मग पुढच्या 10 गटात आमची गाडी असली की आम्ही त्या तयारीत असतो, तुमची इकडे गाडी पळायची.
हा.
त्यासनी दाखवा की व्हिडिओ.
ते आता लय बेकार झालं, पळत नाही मग बघता बैल चांगला.
ती नव असं बघितलं तरी काय वाटतंय?
मी गाडीतच बघितलं म्हटलं की ती मस्त आहे बाबा.
मग आहे
व्यायाम त्याला ढिलं पडायचं नाही, व्यायाम पाहिजे.
व्यायाम आहे चालू, पवनी वगैरे चालू आहे त्याची, काय विषय नाही.
आता जरा गॅप पडला आपल्या पावसामुळे ते.
पवनी लय पण अशी सारखी द्यायची नाही, महिन्यात एकदा किंवा दोनदा.
व्यायाम बियाम तसं घ्यायचं काय विचारा सगळं.
हा
अनुभव आहे त्यासनी सगळं विचारा.
आवरण पास घडवायचं कसं ते पहिल्यापासून कसं.
घडवणार आहे.
तर बाया शेट काय म्हणते तू बघा, का तिथं शेट लाजत नाही कॅमेरा पुढे, इथं लाजा लागला जे.
होय, आणि घडवणार आहे, पळवणार आहे.
आवडत यासनी अनुभव आहे होय चांगला, त्यात का कधी घडवायचं.
हां, तर बाया शेटचं म्हणणं काय आहे, बाया शेट मागाच्या विचारते ती, म्हणजे मला म्हणते ती विचारा दादा.
नाही म्हणून तर आम्ही येणार होतो एक दिवस यात. तुम्हाला मी सारखं म्हणत होतो ह्यांची गाडी घेऊन ये.
होय, आम्ही भाज्या इथं म्हटलेलं एक बाया 15-20 दिवस लावून द्यायचा सुराला लावायला.
अहो आम्हाला लय जण येते आता पळवायचं होत नाही.
नाही नाही, तवा म्हणजे वर्ष झालं असेल ना. नाही
काय होतंय आपली जरा जागेची अडचण आहे मग.
तर भैया मागं लागलाय की मागाच्यानं दादा वासरू कसं घडवायचं विचारा यासनी. तर दादा सांगावं जरा वासरू कसं घडवायचं म्हणजे दुसऱ्यापर्यंत पळवस.
वासरू काय लहानपणापासून व्यायाम भरपूर द्यायचा आणि आदत आहे त्यात लय जास्त पळवायचं नाही.
हां,
थोडं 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 बाबा त्याला विश्रांती किती पाहिजे. तुम्ही जर रोज एक दिवस आड आणून 2 दिवस आड आणून पळायला लागला तर त्याचा उपयोग नाही, मग पुढे दमणूक होणार तुम्हाला.
दादा.
त्याच वयात जास्त पळवूच नका.
आदत वयात
हां
जास्त ताप द्यायचा.
नाही, फक्त व्यायाम फेरं आणि एखादं दोन मैदान.
जास्त नाही हा फेर द्या, व्यायाम द्या, फक्त 8-10 आदत वयात जास्त करायचं नाही.
नाही काय त्यानं काय होतं?
काय होतं लहान मुलाच्या डोक्यावर वजन दिल्यासारखं ते लहान मुलाच्या जर डोक्यावर आपण वजन दिलं तर त्याचा पुढे त्रास आहेच की त्याला, वाढणं उंची कमी, अंग धरणार नाही.
हां हां, होय,
आणि तुम्ही आत्ता जर आदत वयात जास्त पळवलं तर पुढे दात लावले मग कमीच पळणार.
म्हणजे आपलं बरोबर आहे
हो,
आदत वयात
रायबा शेटच्या बाबतीत.
आणि मग त्याला फेरं वगैरे किती दिवसानं काय द्यायचं?
आता आदतच्या आधी 8-10 8-10 दिवसानंच फिरत द्यायचं,
मग आता तो 2 वर्षाचा होईल डिसेंबरमध्ये.
4 दिवसानं चालतंय की मैदानात त्याला,
मग मैदानात काढायचा का नाही अजून, का नकोच?
आता काढलं चालतंय त्याला.
पण गॅप देऊनच काढायचा.
15-20 दिवसाचा.
हा त्याला पण त्याच्या बी शरीराला वाटलं पाहिजे बाबा आता आपल्याला पळायला पाहिजे.
हा हा, असं.
हां, म्हणजे तो तावात आला पाहिजे काय
तो कंटाळ्याला असणार आणि तुम्ही रोज पळवणार काय उपयोग आहे?
खुरपीनं पळायला पाहिजे.
हुरपेनं.
खुरपीनं पळायला पाहिजे.
म्हणजे आज आपण आज बाहेर काढलं कसा उड्या मारत होता, आज हुरूप
त्याला बी
तसा त्याचा मूड पाहिजे, जसं त्याचं
होतं. हां,
त्याचा मूड पाहिजे.
मूड हात करायचा नाही,
नाही काय
आणि असं तुम्ही ही नंदी ते सगळं उन्हात बांधता रोजच्या रोज?
ते मूडनच पळायला. होय, बांधतोय.
कुठे नेऊन बांधतात?
बाहेर इथं आज पाऊस
बाहेर इथंच काय?
ते काय बाहेर केलं,
ते पाऊस पडल्यामुळे आज आत आहे, नाही बाहेर असते संध्याकाळचीच
हा हा, तेच म्हणलं.
उन्हात बी जास्त उन्हाळा चालू झाला
फक्त.
हा,
की 12 वाजेपासूनच बांधायचं, 12च्या नंतर आत सावली.
परत नाही. म्हणजे त्याचा पण रिझल्ट आहे की ऊन, बाहेरची मोकळी हवा.
हो मोकळी हवा पाहिजे.
चांगली माहिती दिली.
चालतंय किती. होय,
आणि
आमची सगळी बैल अवताल चालते ती.
चालतं.
होय, या अवताला हाणतोय चालतं.
आदल्या दिवशी आम्ही 3 फेरं काढून आणू तरी दुसऱ्या दिवशी सकाळी 2 मुरडानं पुन्हा नांगरीला हाणायचा होता.
सारखं
हाणायचंच असतो रोज हाणता का असं?
हा
मग याला रायबाला हाणला चालेल का अवताला?
चालतंय की, पण त्याला त्या बेतानच वजन बी त्याला लय वाटलं नाही पाहिजे, हलकी असली नांगरी धरूनच चालवा.
हां,
पण ती झालं, पण अवताला तर म्हणतात का नाही आज दिला आऊत की उद्या थांबायचं परवा द्यायचं, असं का रोजच कंटिन्यू?
नाही ना रोज नाही आणायचं.
आज दिलं की
मग
आज आणला की 1-2 दिवसानं झोपायचा, पण मारून ताणून असा झोपायचा नाही.
त्याच्या मनानं चालला
त्याच्या
त्याच्या कलानं.
बेतान माणसाच्या मनासारखा चालला पाहिजे तो,
हा, बरोबर.
हां हां हां,
नाही तर चालना म्हणून मागणं फाक हाणायची असलं काय करायचं.
अशी लय चालवली आम्ही चाललं ना म्हणून.
शांत चाललं पाहिजे.
ती आम्हाला सगळी म्हणते तुमचा लाड लय आहे, ती ह्याच नाही हो दादा लय लाड करत बसती ती नंदींचा.
लाड करायच्या ठिकाणी करायचं.
ते आता बंद केला की लाडात.
नाही ती तर तुम्ही म्हणताय नाही कला नाही, ह्यांनी काय म्हणतात कसं कलानच जाऊ दे, पण नाही सगळी म्हणते ती तुम्ही लाडच केलाय, एवढं करून चालते.
अहो, ती त्याच्या कलानं चाललं पाहिजे.
बाजीला आऊत चालवायचा होता.
तिडवं हाणलं काय केलं, छातीत भरणं हे चालू झालं.
होय काय?
दुखावणं.
मग आमच्या ती बाजीला कसं होतंय, आवताला चालवला जरा पळून म्हणजे छाती होते त्याची, पॅक होते लगेच, मग त्याला आवत नाही हाणला आणि दुसरं काय.
तुमचं अवताला हाणणं चुकीचं आहे म्हणून कसं होतं.
ते टायर बांधलेलं त्यामुळे झालेलं.
होय काय?
टायर पुढं टायर बांधलेला.
असू दे टायर बी.
कचलं.
पण दमानच चालला पाहिजे.
हां हां.
त्याच्या लगानच तो चालला पाहिजे.
हो.
पळवायचं नाही.
नाही नाही, पळवत बिळवत नाही.
आपण ब्या घातलं, ब्या घालून मग ब्या ब्याने तो कसा बी वाढणार, कुठं दुखावणार, छातीत भरणार. आपल्या ब्याने तो वाढणारच की.
येस लय मऊ आहे.
म्हणजे टापा सगळं तलावात टाकली उडी त्या बापू तलाव या पाठीवर फाटीला आणि तलाव नाही का त्या टापा सगळं गेला हाताने सुटून पोहत गेलं पड्या तेव्हापासून मानक्यातच भरला.
मग ते असं जरा टच जरा जर लागला ना उशिराच्या मागं बैलच खाली बसतोय.
तर झाला तरी बसतोय.
तुम्ही या की दादा एकदा आमच्या नंदीसनी बघा.
होय.
रोहिच्या चिकन टाकलं.
दाबूनच घ्यायचं.
कोण टाकलं चांगलं?
कुर्लं ते आहे त्यांचं.
ते म्हातारं.